नमस्कार, Dhaga fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, हा बघू शकता तुम्ही, हा प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा कस्टमरनी मला एका तासापूर्वी आणून दिला होता आणि तो मी पूर्ण एका तासात कंप्लीट केलेला आहे. तुम्ही पण जर अशा बाहेरचे ऑर्डर घेत असेल आणि जर तुम्हाला पण एका तासात प्रिन्स कट ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही कशा प्रकारे शिवायला पाहिजे आणि कोणते सिक्रेट टिप्स वापरायला पाहिजे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज आहे ना, मी सिंपल पद्धतीनं शिवलेला आहे. म्हणजे जो पुढचा तुम्ही कट बघू शकता, हा जो आहे ना, हा अगदी मी पूर्ण आपण म्हणजे एक टक्स ब्लाऊजला कसं कट करतो ना, हा फ्रंट साईड मी कट केलेली आहे, काहीही केलेलं नाही आणि त्याला प्रिन्स कटचा लुक दिलेला आहे. म्हणजे ह्या आणि ह्या साईडला ज्यावेळेस आपण ब्लाऊज पीस कटिंग करतो त्यावेळेस एक एक इंच मी वाढवून घेतलेला आहे. आणि वेळ खूप कमी असल्यामुळे जर समजा तुम्ही कट केला आणि ते जोडत बसला तर खूप वेळ लागतो आणि एका तासात ब्लाऊज होणं अशक्य होतं. तर तुम्ही कटिंग सकट तुम्हाला जर खूप कमी वेळेमध्ये ब्लाऊज तयार करायचा असेल तर ह्या सिक्रेट टिप नक्की तुम्ही वापरा आणि तुमचाही ब्लाऊज अगदी एका तासात अगदी 100% गॅरंटी देऊन सांगते पूर्ण होऊ शकतो. तर मी ह्याला फक्त सिंपल पद्धतीनं कटिंग केलं होतं आणि खालच्या साईडला बघू शकता 1 इंचाचा असा मी टक्स घेतलेला आहे आणि वरती जो आहे ना फक्त असं मी इथं पाव इंच मी कमी कमी करत इथपर्यंत मुंड्यापर्यंत आणलेला आहे. तर इथूनच असा लूक देत देत जसं आपले म्हणजे टक्सची जेवढी लेंथ आहे तिथं घेतलेली आहे, टक्सची रुंदी मी इथून घेतलेली, इथून किती इंच घ्यायचं ते घेतलेलं आहे मी. म्हणजे हा 32 चेस्टचा ब्लाऊज आहे, इथून मी घेतलेला आहे 3.5 इंच आणि उंची घेतलेली आहे मी 3.5 इंच इथं टक्सची. आणि अशा पद्धतीनं मी इथून फक्त काहीही केलेलं नाही, कटिंग केलेलं नाही, जोडाजोड कोणत्याही प्रकारची केलेली नाही, फक्त मी टक्सचं इथून घेऊन असा इथून पूर्ण पाव इंचाचा असं मी टीप मारून घेतलेली आहे. म्हणजे त्याला प्रिन्स कटचा लुक दिलेला आहे. पपही खूप छान पद्धतीनं असा आलेला आहे, म्हणजे पपचाही काही प्रॉब्लेम येत नाही. बघू शकता तुम्ही कसा सुंदर असा पप पण आलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे सुद्धा, आणि हा जो आहे ना ब्लाऊज, हा साखरपुड्याचा ब्लाऊज आहे आणि कायमच्या कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि त्यामुळं मला हे फार कमी वेळेत देणं गरजेचं होतं, कारण त्या कायमच माझ्याकडे टाकतात आणि त्या म्हणल्या की ह्यावेळेस थोडीशी घाई आहे तर मला तुम्ही कमी वेळेमध्ये हा ब्लाऊज देऊ शकाल का, तर मला देणं गरजेचं होतं. तर बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीनं पूर्ण केलेला आहे आणि बाहेर पण बघू शकता कसा छान असा लूक आलेला आहे. तुम्हीही जर तुमच्याकडं अशी अर्जंट ऑर्डर आली तर तुम्हीही टेन्शन न घेता तुम्ही ह्या टिप्सचा वापर करून, ह्या ट्रिक्सचा वापर करून तुम्ही कमी वेळेमध्ये प्रिन्स कट ब्लाऊज नक्कीच शिवू शकता. खूप सुंदर आणि खूप कमी वेळेमध्ये हा मी ब्लाऊज पूर्ण केलेला आहे. 32 चेस्टचा हा ब्लाऊज आहे.
तर मैत्रिणींनो, ह्याची स्लीव्ज पण मी लॉंग ठेवलेली आहे, म्हणजे 11 इंच ह्याची स्लीव्ज ठेवलेली आहे. आणि बॅक साईडला पण बघू शकता पूर्ण असा गोल नेक केलेला आहे, कारण डिझाईन करायची होती पण खूप कमी वेळ असल्यामुळे मी त्यांना म्हटलं की एका तासाभरात सगळं होणं अशक्य आहे, कारण डिझाईन वगैरे करायचं म्हटलं तर आपल्याला थोडंसं शिस्तीत वगैरे करावं लागतं आणि फार घाई करून पण चालत नाही. फक्त गोल गळा आणि सिंपल प्रिन्स कट असेल तर नक्कीच तुम्ही हा कमी वेळेमध्ये एका तासात तुम्ही हा ब्लाऊज नक्की शिवू शकता मैत्रिणींनो. जर ही टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला जर खरंच आवडली असेल तर त्याचा नक्की वापर करा आणि तुम्ही कस्टमरची ऑर्डर नक्की पूर्ण करा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.